उमंग दिशा अखंडित शिक्षणाची या उपक्रमाअंतर्गत विद्यार्थ्यांनी वारणा विभाग शिक्षण मंडळाच्या प्रयोगशाळेस भेट दिली असून यावेळी विद्यार्थ्यांनी तारांगण अनुभवले. शाहूवाडीच्या दुर्गमवाड्या वस्त्यांवरील गावात विद्यार्थ्यांची पायपीट थांबावी व माध्यमिक शिक्षणाची सोय व्हावी यासाठी पंचायत समिती शाहूवाडी व वारणा विभाग शिक्षण मंडळ वारणानगर यांच्या संयुक्त विद्यमानं उमंग दिशा अखंडित शिक्षण या उपक्रमाअंतर्गत जिल्हा परिषद शाळेत 8वी व 9वीचे वर्ग सुरू करण्यात आले असून या विद्यार्थ्यांसाठी विज्ञान प्रयोगशाळा व तारांगण भेट आयोजित करण्यात आली. या भेटीमुळे विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष अनुभवाआधारित शिक्षणाची ओळख झाली. 6 शाळांमधील 65हून अधिक विद्यार्थी यामध्ये सहभागी झाले होते. वारणा विभाग शिक्षण मंडळाच्या प्रयोगशाळेत विद्यार्थ्यांनी भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र व जीवशास्त्र विषयातील प्रयोग प्रत्यक्ष पाहिले. विद्युत प्रवाह, ध्वनितरंग, द्रावणाचे गुणधर्म, सूक्ष्मदर्शकाखाली वनस्पती पेशींचे निरीक्षण आदी प्रयोगाद्वारे विद्यार्थ्यांना विज्ञानाचे प्रत्यक्ष ज्ञान मिळालं. तर मुलांनी प्रयोग स्वतः करून पाहण्याचा आनंद लुटला. यावेळी विलासराव कोरे तारांगण येथे टेलिस्कोपच्या माध्यमातून अवकाश निरीक्षण कसं करावं यासह ब्रह्मांड, आकाशगंगा, तारे इत्यादीची माहिती चित्रफितीच्या माध्यमातून दाखवण्यात आली. या कार्यक्रमास आमदार डॉक्टर विनय कोरे, पंचायत समिती शाहूवाडीचे गटशिक्षणाधिकारी डॉक्टर विश्वास सुतार, वारणा विभाग शिक्षण मंडळाचे पदाधिकारी, या प्रकल्पाचे नोडल अधिकारी, केंद्रप्रमुख, मुख्याध्यापक यांचे मार्गदर्शन लाभलं.